सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या tejas khaire या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्हाला शौर्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. अशी माहिती मिळत आहे की यावेळेस 1 january 2025 रोजी Bhimakoregaon ला 30 लाख लोक येण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्याचे नियोजन कशा पद्धतीने करतील हे आपल्याला याच व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. तर या नियोजनाची कशी रूपरेषा आहे ते आपल्याला Rahul Dambale सर आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगेल. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. जय भीम, नमो बुद्धाय.
सप्रेम जय भीम. Bhimakoregaon विजयस्तंभ शौर्य दिनाचा कार्यक्रम अवघ्या 7 दिवसांवर आलेला आहे. या 7 दिवसानंतर आपण या ठिकाणी लाखोच्या संख्येने सहभागी होणार आहोत. अद्वितीय असं शौर्य गाजवणाऱ्या शूरवीर महायोद्ध्यांना अभिवादन करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून अनुयायी या ठिकाणी येणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आलेल्या घटनेला पुढील 3 वर्षानंतरनं तब्बल 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही Bhimakoregaon विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीच्या माध्यमातून येणाऱ्या अनुयायांना जास्तीत जास्त पायाभूत सुविधा शासनाकडून मिळाव्यात यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहोत. यावर्षी देखील 2025 रोजी होणाऱ्या 1 जानेवारीच्या शौर्यदिन अभिवादन सोहळ्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं सर्व पायाभूत सुविधा या ठिकाणी देण्यात येत आहेत. माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीमध्ये जे सर्व प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्या समवेत आपण गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून या कार्यक्रमाची तयारी करत असतो. या ठिकाणी यावर्षी अंदाजे 30 लाख लोक अभिवादनासाठी येतील अशी शक्यता गृहीत धरून आपण सर्व त्या पद्धतीचं नियोजन सुरू केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला व अन्य लोक ज्यांना गर्दीचा त्रास होतो, चालता येणे शक्य नाही, अशा नागरिकांसाठी दिनांक 31 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासूनच हा विजयस्तंभ अभिवादनासाठी खुला राहील. संपूर्ण फुलांच्या सजावटीसह खुला राहणार आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी या ठिकाणी येऊन 31 तारखेला देखील अभिवादन करावं. सर्व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करणारे कार्यकर्ते, नेते, विचारवंत या कार्यक्रमाला या ठिकाणी हजर राहतात. आंबेडकरी चळवळीतील विविध पक्ष संघटनांचे नेते, राज्यस्तरावरचे असतील, देश पातळीवरचे असतील, ते सर्वजण या ठिकाणी येऊन अभिवादन करून आपली कार्याची सुरुवात या ठिकाणी शौर्य गाजवणाऱ्या हुतात्म्यांना अभिवादन करून करतात. मी आपल्याला या माध्यमातून विनंती करतो, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. यावर्षी मागील वर्षीपेक्षा चांगले नियोजन करण्यात येत आहेत. राज्याच्या मुख्य सचिव असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांच्या देखरेखीखाली हे नियोजन जिल्हाधिकारी आणि त्यांची प्रशासकीय समितीकडून आपण करून घेतोय. सातत्यानं बैठका सुरू आहेत, डे आफ्टर डे मीटिंग चालू आहेत. या ठिकाणी आताही आम्ही बैठकीसाठीच आलो होतो. काही पायाभूत सुविधा विकसित करता येतील या ठिकाणी प्रत्यक्ष कामकाज जे आहे, जागा साफसफाई करणं असेल, बाकीच्या मंडप उभारणी असेल, रेलिंग असेल किंवा पुस्तकांचे स्टॉल्स उभारणी असेल, ही सगळी कामं उद्या सकाळपासून या ठिकाणी सुरू होतील, किंबहुना आज रात्रीच ती सुरू केली जातील, एवढं या ठिकाणी सांगतो. जय भीम. मी Rahul Dambale, Bhimakoregaon विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीचा अध्यक्ष.